ईपीएस पेन्शनधारकांच्या सदैव आपण सोबत, नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांचा विश्वास. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकाचा जिल्हा मेळावा आज दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता नांदेड शहरातील विजयनगर हनुमान मंदिर या ठिकाणी संपन्न झाला. मेळाव्याला राष्ट्रीय अध्यक्ष सेवानिवृत्त कमांडर अशोक राऊत हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या समवेत ईपीएस पेन्शनधारकांचे महाराष्ट्र प्रांताध्यक्ष सना आंबेकर, बी आर बनसोडे, दिगंबर पावडे, गणेशराव मस्के, विवेक चौधरी, जी वल्लया, के व्ही गंजेवार, विश्वनाथ शिंदे, खंडेराव नाईक, सरदार बचिंदर सिंगजी, शांतिकुमार शर्मा, आर के गीते, राजेश पावडे समवेत मान्यवरांची यावेळी विचार मंचावर उपस्थिती होती. या प्रसंगी दिल्ली स्तर, मुंबई स्तरावर आपण सदैव ईपीएस पेन्शनधारकांच्या सोबत आहोत, त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण आवाज उठवणार असल्याचं यावेळी खासदार रवींद्र चव्हाण यांनी आपल्या मनोगतात बोलताना विश्वास ईपीएस पेन्शनधारकांना यावेळी त्यांनी दिला. ते पुढे बोलताना म्हणाले की,
भव्य दिव्य असं ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती नांदेडच्या वतीने कर्मचारी पेन्शन योजना आजच्या या मेळाव्याला उपस्थित असलेले आणि ज्यांनी अतिशय सखोलपणे आपल्याला अत्यंत चांगलं मार्गदर्शन केलं असे आमचे कमांडर राऊत साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष असलेले माननीय सना आंबेकर साहेब, या ठिकाणी मराठवाडा कार्याध्यक्ष असलेले बी आर बनसोडे साहेब आणि ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आयोजन केलं या मेळाव्याचं असे आमचे मस्के साहेब, पावडे साहेब आणि सर्व या पेन्शन योजनेतील सर्व पदाधिकारी. आणि बराच वेळापासून आपण इथं काही जण सावलीमध्ये आहेत आणि काही जण उन्हामध्ये आहेत, असे उपस्थित असलेले सर्व पेन्शनधारक त्यांनी सांगितलं की आपल्या पेन्शन धारकाच्या काय मागण्या आणि आपण पेन्शनधारक कोण आहात, इथं बसलेली समोर बसलेली मंडळी कोण आहे. तर मला एक सांगायचं राऊत साहेब की इथं बसलेली मंडळी ही साधी सुधी मंडळी नाहीये. ही जी मंडळी ही मंडळी जी आहे की त्यांनी भारत घडवण्यामध्ये मोलाचं योगदान या ठिकाणी दिलं. आज जो भारत आपल्या समोर दिसतो, समृद्ध भारत जे दिसतो, त्याच्यामध्ये मोलाचा वाटा ह्या कामगार वर्गाचा. आज जी कामगार मंडळी इथं समोर बसलेली आहे, जी कामगार वर्ग आहे, आज एखाद्या फॅक्टरीमध्ये जी तेव्हा काम करत असतील तेव्हा त्यांनी उन्हाचा विचार केला नाही, हवेचा विचार, वाऱ्याचा विचार केला नाही, ना पावसाचा विचार केला नाही. आज प्रत्येक ऋतूमध्ये आज तेव्हा जी कामावर असते वेळेस त्यांनी त्या दिवस आठवले की ऊन आज डोक्यावर आहे, बारा वाजता त्यांना जात जात जायचंय पायाला चटके लागत असताना सुद्धा त्यांच्या डोक्यात एकच विचार होता की मला माझ्या मशीनवर जायचंय, ती मशीन मला चालू करायची. मग घरी लेकरं बाळ उपाशी असतील काय असेल माहित नाही, पण मला त्या ठिकाणी कामाला जायचं. ही अशी स्वाभिमानी मंडळी आपल्या समोर या ठिकाणी बसलेली आहे. एक स्वाभिमान त्यांच्यामध्ये आहे. आज त्यांच्या जेव्हा ते करते होते, त्यांच्या हातात जेव्हा ती पगार पडत होती, त्यांना फक्त द्यायची सवय होती, घ्यायची सवय कोणाकडून नव्हती. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये देण्याचंच काम केलं. आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी देण्याचं काम केलं, मुलीच्या शिक्षणासाठी देण्याचं काम केलं, मुलीचे लग्न केले, नातवंडाचे जावळ केले, सगळं केले. पण जेव्हा त्यांच्या हातात सगळी कमाई त्यांच्या हातात होती, मग आता अडचणीच्या ठिकाणी आपण जसं उल्लेख केला, त्यांना द्यावे आयुष्यभर त्यांनी देण्याचं काम केलं, घेण्याचं काम केलं नाही. आज त्यांना जर तुम्ही दर महिना आपल्याला हजार रुपये त्या ठिकाणी पडते, मग हजार रुपये कसा पुरी होतील? होणार नाही. मग आज तुम्ही जर म्हणलं एखादी लेक त्यांच्या घरी आली, एखादी बहीण जर आली, तिला साडी घ्यायचं काय, आपल्या नातवाला चॉकलेट घ्यायचं म्हणलं तर खिशात काय असावं लागतं, कारण त्यांनी आयुष्यभर देण्याचं काम केलेलं आहे, घेण्याचं काम कधीच केलेलं नाही. आज एखाद्याला जर काही कमी पडलं, मुलाला जर मागायचं म्हणलं तर खूप जड अंतःकरणाने मुलासमोर हात पसरावे लागतात. एखादा मुलगा आपल्या आई वडिलांची सेवा करणारा असेल तर बाबा तुमच्याजवळ पैसे नाही, खिशात राहू द्या म्हणून केव्हा तरी देतो. पण आज आजची परिस्थिती बदललेली आहे. किती मुलं आई वडिलाला आपल्या पैसे देतील, मागल्यावर देतील का मनानं देतील हे सांगणं खूप अवघड आहे. मला तर वाटतं खूप अवघड गोष्टी असतात, ते या वयात त्यांना सांगता येत नाही, सांगून घेता येत नाही. चार चौघात त्यांचा मोठेपणा ठेवावा लागतो. मागे जेव्हा अधिवेशन होतं दिल्लीला, आम्ही माननीय आपण आमच्या आंबेकर साहेबांनी मला भेटून निवेदन दिलं होतं की आमच्या ईपीएफ पंच्याण्णव पेन्शन धारकाचे प्रश्न आपण या संसदेमध्ये मांडावं. मग आम्ही, मी असेल, लातूरचे खासदार काळगे साहेब असतील, औरंगाबाद जालन्याचे आमचे काळे साहेब असतील, आम्ही तीन चार खासदार साहेब खासदार मिळून मंडळी मिळून आम्ही मनसुख मांडविया साहेबांकडे गेलो. त्यांनी आम्हाला बसवलं आणि आम्ही निवेदन देऊन आपले प्रश्न त्यांच्या समोर त्या त्या ठिकाणी मांडले. साहेब, हे आता अधिकार आहे, ते तुमचा अधिकार घेणार नाही, तो त्यांचा अधिकार मागतात, त्यांना न्याय पाहिजे आणि त्यांना तुम्ही न्याय द्यावा. आणि राऊत साहेब, तुम्ही सांगा, येणाऱ्या दोन महिन्यात आपण सांगितलं की या ठिकाणी बरेचसे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार आहेत, पण मी आपल्याला एवढंच या ठिकाणी आश्वासन देऊ इच्छितो की आपला नांदेडचा खासदार म्हणून, आपला एक मुलगा म्हणून मी आपल्या मागणी मागणीसाठी कुठेही कमी पडणार नाही. माझे वडील स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब जेव्हा खासदार झाले होते तेव्हा अल्पावधी काळ त्यांना त्या खासदारकीमध्ये मिळाला. त्याही वेळेस आपल्या मेळाव्याला त्यांनी गुरुद्वाऱ्यामध्ये हजेरी लावली होती. मोरे साहेब त्यांचे साक्षीदार होते आणि त्यांनी सांगितलं की बुवा आपले प्रश्न, पेन्शनधारकाचे प्रश्न मी त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडणार आहे. पण दुःखाची घटना, त्यांना दुसऱ्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी जाता आलं नाही.
पण आपला एक प्रतिनिधी खासदार म्हणून मी त्या ठिकाणी मनसुख मांडविया साहेबाकडे आपले प्रश्न त्या ठिकाणी मांडलेले आहेत. येणाऱ्या अधिवेशनासोबतही राऊत साहेब आपण तुम्ही आम्हाला सांगा, आपला मुलगा म्हणून मला आदेश द्या की आपल्याला असं करायचं आहे. चव्हाण साहेब तुम्ही त्या ठिकाणी संसदेमध्ये किंवा माननीय मंत्र्यांकडे आमच्या या मागण्यामध्ये सहभागी व्हा. मी माग्या जंतर मंतरवर एक ईपीएफ पंच्याण्णवचं एक अधिवेशन झालं होतं, तिथं एक त्यांनी धरणे आंदोलन केले होते. तिथेही आम्ही काही खासदार मंडळी जाऊन त्यांच्यामध्ये समर्थन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलंय की आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत. आपल्याला दिल्लीला जिथं कधी अडचण वाटेल किंवा आपल्याला वाटेल की बाबा खासदार म्हणून आपल्याला आमची गरज आहे, तिथं तुम्ही आम्हाला दिल्लीला बोलवा. संसदेच्या आवारात असेल, माननीय मंत्री महोदयाच्या असेल किंवा संसद क्षेत्रामध्ये जेव्हा अधिवेशन चालू असेल तिथं जर आंदोलन जर करायचं असेल तर हा खासदार आपला नांदेडचा कधीही आपल्यासोबत आहे, तेवढं मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. मी म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी आपण जीवन जग जगत असताना आपण एक स्वाभिमानी व्यक्ती आहेत, आपण ताठ मानेने या ठिकाणी जीवन जगलेलं आहे आणि निश्चितच कोणी म्हणणार नाही की आपला शेवट हा जो खराब व्हायला पाहिजे. पण राऊत साहेबांनी जे सांगितलं की आपल्याला एक प्रत्येकाला मरणाच्या दारी जायचंच आहे, पण आपण स्वाभिमानाने त्या ठिकाणी जावं. आणि राऊत साहेबांनी आता सध्या आपली तलवार म्यान करून ठेवायला सांगितली, पण आपण म्यान करून ठेवली पण त्या तलवारीला कधी उपसायचं हे निश्चितच आपल्याला सर्वांना माहित. पण मला वाटतं की तलवार उपसायची पाळी येणाऱ्या काळामध्ये येणार नाही. सरकारलाही कळतंय की ह्या मागण्या काय, कारण आपला हा हक्काचा पैसा, हक्काचा पैसा आपण हा हक्क मागतोय, सरकारकडून त्यांचे काही अधिक मागतोय का? मागत नाही. आपला हक्क, आपला न्याय त्यांच्याकडून मागतोय आणि आपला न्याय हक्क मिळावा म्हणून मी आपल्या बाजूने सदैव तत्पर आहे. फक्त आपण सांगा की खासदार म्हणून आपला प्रतिनिधी म्हणून आपल्याला हे करायचंय, मी कधीही अर्ध्या रात्री आपल्यासोबत तयार आहे, आपल्यासोबत आंदोलनाला तयार आहे, आपल्यासोबत संघर्षाला तयार आहे. एक आपला मुलगा, एक भाऊ म्हणून मला अधिकाऱ्यांना सांगा, निश्चितच माझं योगदान आपल्यासाठी मी देण्यासाठी तयार आहे एवढं सांगतो. कारण बरेच जण आता मला अधिकच बोलण्या बोलण्यासाठी पण मन होत नाही, कारण बरे बरेच जण उन्हात बसलेले आहेत, त्याच्यामुळं मला या मेळाव्याला येता आलं, आपले प्रश्न या ठिकाणी अधिकचे जाणून घेता आलं आणि याच्या पुढे जी काही लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला संघर्षाची तयारी आहे, मी आपल्या सदैव सोबत आहे एवढं आपल्याला महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण या.